हाय हॅलो नमस्कार, कशा आहात तुम्ही? नक्कीच मजेत असणार. आणि पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. आणि बघा, ही आपली एक रानभाजी आहे. आणि जर आठवा बरं कोणती भाजी असेल ही, तर ही आहे आंबाड्याची भाजी. आंबाड्याची म्हणजे कशी माहिती आहे का, एक रानभाजी आंबट लागते थोडीशी खायला आणि खूप अशी मस्त पौष्टिक अशी भाजी आहे. आणि आपण रानभाज्या खाल्ल्या पाहिजे बरं का. प्रत्येक भाजीचं काहीतरी सत्व असतं, त्यात काहीतरी गुण असतं. आणि जुन्या काळात ह्या भाज्या खूप करून खायचे. आणि मला बाजारात गेले आणि मला ही भाजी दिसली आणि एकदम हिरवी गा गार आणि कोवळी भाजी होती. आणि मस्त तिचा शेंडा शेंडा खुडून घेतला, धुवून घेतली आणि कढईमध्ये पाणी घेतलं, गरम केलं आणि त्या गरम पाण्यामध्ये ती भाजी टाकली आणि थोडीशी दोन मिनटं शिजून घ्यायची. मी थोड्याशा काड्या घेतल्या, काड्या जरी नाही घेतल्या तरी चालतात. आणि साईड बाय साईड मी डांगर आणलं होतं बघा, लाल भोपळा पण म्हणतात कोणी कोणी त्याला, आणि ते पण करणार आहे बघा. आणि मी त्याची साली वगैरे काही काढत नाही, मला तसंच आवडतं. आणि कांदा हिरव्या मिरच्या मस्त ठेचून ठेवल्या आहेत आणि भाजीसाठी. आणि कढईमध्ये तेल टाकलं, तेलामध्ये जिरे मोहरी टाकली आणि डांगर टाकलं आहे आपलं. आणि डांगरची भाजी मला खूप आवडते आणि कोणाला आवडते नक्की सांगा. आणि डांगरचे खूप वेगवेगळे असतात, पण मला अशी भाजी खूप आवडते. आणि आईकडं तर मागच्या वर्षी खूप असं मस्त मोठा डांगरचा वेल होता, मला एक अख्खं डांगर तिनं दिलं होतं, इतकं भारी डांगर होतं का बस. आणि बाजारातून आणलं मी आणि मला म्हणजे आवडतच डांगर, महाग असो स्वस्त असो. आणि मग त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकलं आणि चांगलं परतून घ्यायचं आणि वाफळून घ्यायचं अगोदर. हे बघा आता याच्यावर मी झाकण ठेवणार आणि चांगलं वाफळून घेतलं, त्याला चांगलं वाफळल्यानं खायला एकदम टेस्टी लागतं. आणि खलबत्त्यात बघा हिरव्या मिरच्या, लसूण, शेंगदाणे खलबत्त्यातच ठेचलं, ठेचल्यावर कशी छान लागतं ना. आता ही भाजी आपली ना कढईमध्ये बघा अशी शिजत आली ना, असं तिचा रंग चेंज होतो बघा. आणि मस्त अशी दोन तीन मिनटं अशी चांगली शिजून घ्यायची भाजी. डे आपली जी डेट आहे ना शिजले का बघायची, आणि थोडी चिकट चिकट होती बरं का शिजल्याच्या नंतर. बघा असा फेस येतो भाजीला, कारण ही आंबट भाजी हटून सुद्धा करतात. आपलं जुन्या चॅनलवरती याचा व्हिडिओ टाकलेला आहे बघा मी हटलेल्या भाजीचा. आणि खूप अशी मस्त भाजी होती आणि मला तर खूप आवडते. मी जर आईकडं गेले ना तर वहिनी माझ्यासाठी खास स्पेशल करते. आणि कोपरगाव भागाकडं आंबाड्याची भाजी खूप भेटते, आपल्या नगर साईडला, इकडं तरी कमी भेटते पण तिकडं माझ्या माहेरला खूप भेटते. आणि बघा आपले जे डांगर आहे ना खूप असं मस्त असं हे झाले, वाफळून निघलेले बघा त्याचा कलर वगैरे, मला लगेच तोंडाला पाणी सुटलं आणि झालंय. आणि मस्त असं वाफळलं आहे. आणि आता यामध्ये का आपला जो हिरव्या मिरच्या, लसूण आणि शेंगदाण्याचा कूट होता तर तो याला मी टाकणार आहे, थोडासा याला टाकणार आहे आणि थोडा भाजीला ठेवणार आहे. आणि अशी ठेसून मिरचीची भाजी ना खरंच खूप छान लागते. आणि मिक्सरपेक्षा अशी टेस्ट लई छान येते भाजीला. आणि मस्त असं सुक्कं असं डांगर बनवले मी बघा. आणि चांगलं परतू परतू घ्यायचं, मिरची चांगली परत परतत नाही तोपर्यंत.
आणि याला पाण्याची सुद्धा गरज येत नाही, कारण डांगराला पाणी सुटतं, त्यामुळे पाणी वगैरे मी काही टाकलं नाही. मस्त असं परतू परतू घेतलं आणि छान अशी डांगराची भाजी बनवली आहे मी. आणि तुम्ही कशी बनवतात नक्की सांगा मला कमेंट करून. आणि याच्यात थोडी साखर वगैरे टाकली, गूळ जरी टाकलं तरी खूप छान लागतं. आणि कुणी कुणी याच्या पुऱ्यासुद्धा बनवतात बघा, पण मी ना अशीच भाजी मला आवडते, पुऱ्या वगैरे मला जास्त आवडत नाही. आणि आता आपली ही भाजीसुद्धा शिजलेली आहे आंबाड्याची. आणि आज मी दोन दोन recipe तुम्हाला शेअर केलेल्या आहे, कारण कधी कधी ना मुलं एक भाजी पुरत नाही, तेवढी डांगरची भाजी ना आम्हाला तरी पुरत नाही, मुलांनासुद्धा खूप आवडीनं खातात. आणि आंबाड्याची भाजी पण जरा वेगळी भाजी होती, म्हटलं ही करावा आणि ती करावा, दोन्ही सुकी भाजी म्हटलं का मग एका भाजीत होत नाही, कारण पातळ भाजी असली तर पुरून जाते. आणि मग आता ह्यातलं पाणी ना निथरून घ्यायचं मला, तर ती खूप गरम होती, त्यामुळे मी त्यावरती गार पाणी टाकलं आणि चिकट चिकट होती ना, तर म्हणून मी गार पाणी टाकलं आणि मस्त त्याला असं चमच्याने बघा असं दाबू दाबू त्यातलं सगळं पाणी जे आहे ना काढून घेतलं, नाही तर खूप आंबट भाजी होती ती. आणि हाटूनसुद्धा अशीच करायची, फक्त याला मिक्सरमधून एक गारका द्यायचा आणि त्यामध्ये ज्वारीचं सॉरी बाजरीचं किंवा हरभऱ्याचं डाळीचं बेसन पीठ असतं ना ते कालवायचं आणि मस्त हाटून पालकाची भाजीसारखं गट गरगटा बनवायचा, खूप छान लागतो. पण मी सुकी बनवणार आहे. आता बघा इथलं सगळं पाणी वगैरे काढून घेतलं आहे. आता ही आपले डांगर मस्त छान असं शिजले, आता याला मी बाजूला ठेवणार आणि ह्याच कढईमध्ये नाही दुसऱ्या कढईमध्ये बनवते मी, कारण मग खूप वेळ होतो मला कढई घासायला न्यायला, कारण मुलांना खूप भुका लागल्या होत्या. तर मग मी कढई घेतली, त्यात तेल टाकलं आणि कांदा टाकला. कांदा चांगला लालसर असं गुलाबी रंगाचं होईपर्यंत परतून घ्यायचा. कांदा मी दोन कांदे वापरले छोटे छोटे मध्यम आकाराचे, तुम्ही मोठ्याले घेतले तरी चालेल, तुम्हाला थोडा जादा कांदा आवडला टाकला तरी चालेल, पण मी कसं घाई घाई करत होते आणि मुलांना भुका लागल्या होत्या आणि एक भाजी ऑलरेडी मी केलेली होती, त्यामुळे मी कांदा थोडासा टाकला आणि त्यातच मिरच्या टाकल्या. आता याची मिरची कशी ह्याच्यात टाकली चांगली मिरची परतून घ्यायची आहे, कारण डांगराच्या कशा फोडी परतल्या तरच ते चांगलं लागतं आणि ह्याच्यात मिरची मिरची परतली तर ती चांगली लागते. आणि मग वरून मिरची परतल्याच्या नंतर वरून भाजी टाकली आणि चांगली परतू परतू घेतली बघा. आणि खूप असा मस्त आंबाड्याची भाजीचा वास पण येतो आणि खायला पण तेवढी छान लागते, मस्त आंबट अशी मस्त छान भाजी लागते. आणि नक्की करून बघा, कारण ह्या ज्या रानभाज्या आहे प्रत्येक भाजीचं काही नाही तर काही त्यांचं असं पौष्टिक गुण असतोच. आणि हे आपले जे पूर्वज होते, आपले आजी आजोबा खूप आवडीनं अशा रानभाज्या खात होते बघा, काहीतरी त्यामागं त्यांचं सत्वच असतं ना. आपण आता हल्ली वांगे बटाटे हे जादा खाण्यात येते, तर त्या ते एक खाणं होईना पण ह्या भाज्यासुद्धा खाल्ल्या पाहिजे. आणि हा बघा कसा बसलाय, दिवस रात्र नुसता झोपत राहतो, तर घोरत राहतो फक्त. आणि बघा पावसाचं वातावरण आलं आहे बाहेर आणि सारखा पाऊस पडलाय, रिपझिप रिपझिप रिपझिप. त्या पावसाने पार वैताग आणलेला आहे. छान पण वाटतं बरं का मस्त, पण त्याचा वैताग तेवढाच येतो, कारण आहे ना कपडे वाळत नाही, घरात सगळं पाणी पाणी होतं. आणि मी इथं ड्युएल व्हिडिओ बनवलेला आहे बघा, आणि मी सगळा आवाज म्यूट केलेला आहे बरं का.
आणि हे ड्युएल व्हिडिओमध्ये ना मी बघत होते कसा येतो कसा नाही, म्हटलं हाय फ्युचर मोबाईलमध्ये तर ट्राय करून बघायला काय हरकत आहे. आणि बाहेरचा व्ह्यू बघा, मी तेच बघत होते, खूप छान वाटत होतं. लाईट तर गेली होती पण म्हटलं चला थोडासा व्हिडिओ बनवूया. आणि सारखा पंधरा दिवस झाले सारखा पाऊस चालू आहे. आणि बघा वट्टे घर सगळं धुवून निघालं आहे आणि रस्तेसुद्धा धुवून निघाले आहेत. ते तुम्हाला मी दाखवत आहे, जिना वगैरे सगळं एकदम छान झालेलं आहे. फ्रेश वाटतं बरं का, पण कपडे वाळत नाही आणि घरात सगळं चिकचिक चिकचिक होतं. आणि इथली गाडी बघा दारापुढं लावून दिलेली आहे आणि चक्कर मारायलासुद्धा मला भेटत नाही. एकदा दोनदा तुम्ही दाखवलं मी गाडीचं. आणि नेमकी पावसा म्हणला का मोटर बिघडती आणि नवीन मोटर घ्यावा लागली, खर्चात खर्च असा असतंय. आणि तुमच्या दादांची नवीन मोटर आणली मग, कारण मोटरीशिवाय तर कामच होत नाही, बिना मोटरीचं आम्हाला पाणीच येत नाही. आणि आपली दीदी बसली आज देवपूजा करायला, कारण देवपूजेचं काम होतं दीदीचं. आणि मी त्याच्या आधी सकाळी सकाळी गव्हाचं दळण केलं, ज्वारीचं पण केलं आणि कसं दळणं वगैरे सगळं लागत त्याचंच. आणि घरातला व्ह्यू दाखवत होते. आणि हे बघा आपलं मांजरीचं पिल्लू, आणि हे ना इतकं क्यूट आहे, पण त्याच्या पायाला आहे ना काल काहीतरी लागलं थोडंसं, लंगडत चालत आहे तो. आणि त्याची लक्ष आहे ना फक्त भिंतीवर असतं. त्याला असं वाटतं मला कुठं पाल दिसते का काय, इतका तो पालीचं म्हणजे त्याला पार येड लागलेलं आहे, सारखी पाल शोधत असतो, भीतीवर बघन, इकडं बघन, तिकडं बघन. आणि लगेच झोपायला एक सेकंड लागत नाही बघा, उठायला सेकंड नाही, झोपायला नाही. डोळे असं बोललं का लगेच मान फिरली का लगेच डोळे बंद. आणि माझा पण दात दुखतोय सारखं, खूप दात दुखतोय, त्याच्यामुळे मला जास्त बोलता येत नाही. आणि मग म्हणून मी म्हटलं चला वरून व्हॉइस ओव्हर देऊया. आणि मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सुद्धा सांगते की माझं दात दुखत आहे आणि सगळा आवाज मी म्यूट केलेला आहे, कारण ना पावसाचा इतका झकझक झकझक आवाज येतो का बस मधीच येतो मधीच जातो. आणि बघा आता पुन्हा आबट भरून आले, एकदा येऊन गेला चांगला जोराचा, आता पुन्हा यायला बसला, कारण फुल आभ भरून आलेलं आहे. आणि घरात मग त्यामुळे दोरी बांधावं लागली, त्याच्यात घरात त्याच्यात कपडे वगैरे त्यात सगळ्या घरात, त्याच्यामुळे मला व्हिडिओसुद्धा बनवता येईना असं झालेलं आहे. हा बघा हा जो नंदी आहे ना, हे काय करतात माहिती आहे का, छोट्या मुलांना विचारते तू कितवीला आहे काय, एक जण विचारतो आणि दुसरे जण सांगतं. आणि त्याच्या नावाखाली धान्य पैसे वैसे पैसे वगैरे काही माहिती नाही बरं का त्यांनी, पण धान्य वगैरे द्या म्हणत होते.
पैसे पण मागितले.
आणि असे नंदी आता सकाळी आपल्याकडं आणि मुक्या प्राण्यांना खायला देतात बरं का, असं वाटतं सारखी अशी अशी मान अशी अशी करायला लावायचे. आणि कसे त्रास होतो ना त्यांना पण, आता त्यांचा एक धंदा झालाय तो, आपण काय म्हणणार आहे आता असं आहे. तर हा बघा किती पसारा आहे घरात, तुम्हाला सगळे भांडे बिंडे सगळं पडलेलं आहे इथं.
आणि काल मी बाजारातून आहे ना हे बघा काय आणलं होतं, वांगी, डांगर, भोपळा आणलं. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि आजच्या ज्या recipe आहेत त्या कशा वाटल्या तुम्हाला केलेल्या, बाहेरचं वातावरण दाखवत आहे, कारण ह्या पावसाच्या वातावरणामध्ये काही करणं होत नाही, कुठं जाणं होत नाही, कारण घरामध्ये लाईट पण राहत नाही. बघा किती प्रॉब्लेम असतात आणि आपल्या काही इन्व्हर्टर वगैरे नाही आणि आपलं त्यामुळे मला व्हिडिओ जास्त शूट करता येत नाही, म्हणून जेवढा होईल तेवढा मी थोडं थोडं शूट करण्याचा प्रयत्न करते. आणि आपले गुलाबाची झाडं बघा किती सुंदर दिसत आहे ना, खूप छान कळ्या वगैरे आलेल्या आहेत, फुलं पण येतात एकदम. आता पावसाळ्यात भा झाडं सगळी बहरली आहेत आणि खूप छान दिसते बघा. आणि डोळ्याला सुद्धा तेवढं छान वाटतं. आणि हे झाड आमचे एवढे एक जगलं, बाकीची खूप झाडं होती लावलेली, ती सगळी जळली आहेत. आणि वरती पण सगळं नाही का घर बघा पावसात एकदम फ्रेश दिसते, धुवून धावून निघलेलं आहे, पण अजून सगळं चिकचिक चिकचिक होती घरामध्ये. तर व्हिडिओला नक्की लाईक सबस्क्राईब करा. बाय, भेटू नवीन व्हिडिओमध्ये.